हे बघा, आपले कांदा खोबरं गोळी वाटण घालून मुगोड्या बनवल्या आहेत. मुगोड्या किंवा सांडगे पण म्हणू शकता. मस्त झालेले आहेत. हा मसाला टाकल्यावर दुसरा मसाला टाकायची गरज नाही पडणार. एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. इथे बघा, आपण कांद्या खोबऱ्याचं गोळी वाटण आपलं बनवून तयार आहे. तर आपण सांडग्याची भाजी बनवूया. इथे बघा, एक वाटी मी सांडगे घेतले आहेत. सांडगे म्हणता येणार नाही, याला मुगोड्या म्हणा, कारण हे मुगाच्या डाळीपासून बनवले आहे मी. ह्याची रेसिपी दाखवते आज तुम्हाला. तर पहिल्यांदा तेलामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि मगच फोडणी द्यायची. ह्याच्यातला एक कांदा खोबऱ्याचं वाटण, गोळी वाटण एक टाकते. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. तर कोणताही मसाला याच्यात काही टाकायची गरज नाहीये. इथे बघा, मस्त कलर आलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण आपल्या हे मुगुड्या टाकून घेऊया आणि मिक्स करूया. ह्याच्यामध्ये थोडी हळद टाकूया आणि मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा. आता याच्यात मीठ वगैरे काही टाकायची गरज नाहीये. याच्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकूया. ह्याच्यामध्ये पाणी थोडं कमी पडेल, कारण आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे, तर शिजले पण पाहिजे आपले मुगोड्या. हे बघू शकता, कलर पण खूप मस्त आलेला आहे. तर आपण 10-15 मिनिटं हे छान शिजून घेऊया आणि झाकून पण ठेवते. झाकल्यामुळं लवकर पटकन शिजतील. इथे बघा, आपली सांडग्याची भाजी बघूया आपण. हे बघा, मस्त कलर आलेला आहे आणि खूप मस्त झालेली आहे, बघू शकता. खरंच खूप छान झाले, नक्की ट्राय करा तुम्ही. आणि ते आपले कांदा खोबरं गोळी वाटण ते पण नक्की ट्राय करा. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. एकदम चमचमीत झणझणीत झालेली आहे. दुसरा कोणताही मसाला टाकायची गरज नाहीये, बघू शकता. हे बघा, आपले कांदा खोबरं गोळी वाटण घालून मुगोड्या बनवल्या आहेत. मुगोड्या किंवा सांडगे पण म्हणू शकता. मस्त झालेले आहेत. हा मसाला टाकल्यावर दुसरा मसाला टाकायची गरज नाही पडणार. एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.